नमस्कार मित्रांनो, आज चाललो आहे NSS कॅम्पला. म्हणजे अचानक चाललोय. सर आज आधी मी जाणार नव्हतो, पण सर बोलले की चल 2 दिवस चल, म्हणून आता चाललोय मी. रेडी झाला तर सर येतील तेव्हा सोबत जाईल सरांच्या. आत्ता आम्ही आहोत सरांच्या सोसायटीच्या इथं, म्हणजे मी एकटाच आहे. आत्ता चाललो तामानेला. आमच्या कॉलेजचा TMC कॉलेज चा कॅम्प हा तामाणे गावात आहे. हा पहिला वर्ष आहे तामाणे गावामध्ये. मी चाललोय आता, सर येतात त्यांचं लगेज घेऊन आणि आता आम्ही डायरेक्ट तामाणे गावात जाणार आहोत कॅम्पच्या ठिकाणी. आता मी कॅम्पच्या इथं आलोय. ही शाळा आहे, इथे जेवण बिवण बनवतात आणि पुढे आहे, तिथे दिसत असेल तो पॅन्डल आहे. तिथे सर्व मुलं आहेत, जमलेली आहेत. आम्ही पण जातोय, मी आणि सर सोबत आलोय, चाललोय.
टीचर्स कोणी येतात तर त्यांना माईक लावून देणे, बरोबर, मुलांना बोलवून बसवणे, हे काम आहे. सतरंजी समजा व्यवस्थित नसेल तर ती व्यवस्थित साफसफाई थोडीशी ही व्यवस्था करायची. प्रथमोपचाराची व्यवस्था करायची. जर कोणाला लागलेलं असेल तर उद्या समजा हा ग्रुप ज्याच्याकडे असेल त्यांनी पहिले.
आता आहे ना सगळ्यांची ओळख होते. आणि बाहेर कुत्रे ओरडतात आणि यांची नावं चालू आहेत सांगायची.
तुम्ही ओरडू नका, शांत बसा पहिले. तू सावकाश बोल, एवढं फास्ट कशाला बोलतोय? सावकाश बोल, बोल.
माझे नाव ऋषिकेश आमकर येतोरे, कॉलेजचं नाव.
आता सर्व काम झालेलं आहे. माझा चेहरा पण दिसत नसेल तुम्हाला. रात्र झालेली आहे. सर्व काम झालेलं आहे, ग्रुप बी पाडून झालेले आहे. सर्वजण झोपाय गेले आहेत. मी पण आता झोपायला जात आहे.
परेड विश्राम. परेड सावधान.
पायाचा आवाज पण येत नाही त्यांच्या जोपर्यंत पाय.
एकदम ताठ राहायचं, असं लगेच असं बसायचं नाही. ताठ राहायचं, पण हे राहायचं, काम राहायचं. ठीक आहे. हे सावधान विषय. आता पहिला प्रकार आहे सावधान मध्ये पोझिशन मध्ये यायचं आहे. पहिल्या प्रकारला हात वरती जातील, टाळी वाजता कामा नये, टाळी वाजता कामा नये. पहिल्या प्रकारला पहिल्या.
पुढे बघ.
जा नको काय, तू एक आहे ना तिथं
एवढं ऍक्शन करायची. काय करशील? सायकल घेऊन चाललो, पाय पॅन्डल चालवतेस मस्तपैकी आणि अचानक पडली, एवढं ऍक्शन करायचं.
चालू आहे.
आणि हा मेसेज तू द्यायचा न बोलता, असा हात नाही त्याला फक्त बोलणार नाही तो. ती ऍक्शन तुम्ही पुढच्याला करून दाखवायची आहे.
मागे बघायचं नाही, ऐकायचं फक्त, मागे नाही बघायचं.
सांग त्याला, हात लाव,
हात लावला किंवा मागच्याने मग मागे बघायचं.
बोलायचं नाहीये. हा चल चल पुढे जाय, सांग पुढे. ती काय होती? हा अशी होती. आणि तुला जी मी सांगितलेली होती ती काय होती? ही होती. आणि ती कुठे काय झाली बघा. तिला मी एवढं सांगितलं होतं की तू सायकल चालवते, सायकल चालवत चालवत तू अचानक पडली आणि ती ऍक्शन शेवटला काय होतं माहितीये का याच्यामध्ये, जेव्हा एखाद्याकडून आपल्याला मेसेज दिला जातो तेव्हा तो मेसेज पहिला सांगतो तेव्हा दुसऱ्याला पोचत नाही, दुसरा सांगतो तेव्हा तिसऱ्याला पोचत नाही, जसाच्या तसा मेसेज कधीच पोचत नाही. त्याच्यातून काहीतरी शब्द वगळले जातात आणि चौथा सांगताना पाचवा सहावा सातवा सांगताना शेवटच्याला काहीतरी वेगळं समजतं की ह्याचा हा नाही तो वारलेला आहे म्हणून. समजलं? हे मिसकम्युनिकेशन.
तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आमचं काम देखील चालू झालं आहे. 8-9 वाजलेले, श्रमदान चालू आहे. सकाळचे व्हिडिओज काढलेच फक्त, दुसरा इंट्रो विंट्रो केला नाही आज सकाळ सकाळी. तर आम्ही इथं सारवण काढतोय. वैभव ते पूर्ण सारवण काढायची जबाबदारी आमच्यावर आहे. सारवण काढतोय. लेक्चर आहे नंतर, आज जरा लवकर लेक्चर आहे असं केलेत. बघा व्हिडिओ कशी वाटते नक्की सांगा. आणि आता आमचं सर्व काम झालेलं आहे, म्हणजे आम्ही इकडे सारण बिरण काढलं, नाश्ता बिष्टा केला, सर्व चालले आहेत परत पॅन्डलमध्ये. अजून काही वक्ते आलेले नाही, 5 ते 10 मिनटं येतील. सर्व आम्ही पॅन्डलमध्ये थांबतोय. असं करणार, बघू काय काय पुढे चालू आहे ते. पण मजा तर येते मला सरांच्या सोबत राहायचं मस्त आहे की मजा तर येते मला खूपच. आपले प्रमुख पाहुणे आलेले आहेत, हे तिघे दादा, हे यूट्यूबर्स आहेत, म्हणजे खूप मोठे यूट्यूबर्स आहेत. नंतर ओळख करून देतो मी पण.
डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला. दुश्मन आहे तुमचे. यार मला बुका का देता? डावी साईड एकदा, एकदा उजवी साईड. हा, माझी भाषा कळते तुम्हाला? मराठी तर फारशी बोलता नाहीत मला, म्हणून प्रयत्न करतोय. कळतंय ना? करेक्शन करा मला. हा हा. हिरवळ बाजूला होती हिरवळ बाजूला, एवढा मोठा डोंगर, अरे एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड.
आधीपासून कळलं तेव्हा होता. बापरे. आता हे जेव्हा चालू असतं, भले माझी एसटी लागली, हा किती पण घाई आहे, तरी मी काय बोलणार, एसटी धावणार ना. काय अडकलं? नाही, बस सुटली. समजलं? हे होतं. या ट्रिक आहे लोकांना. माझ्याकडे स्टेजवर असताना माईक आहे, मला ओरडायची गरज नाही. पण तेच मी जर डेपोत आहे, बसचा आवाज येतोय, तिथे हॉर्नचा आवाज येतोय, तिथे मला बोलायला लागणार, आवाज वाढवायला लागणार. तर तसंच तुमच्या आता आमची एनर्जी बघा दोघांची. एक, एक, एक दोन तीन. देख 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 तमाशा देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख, देख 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 तमाशा देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख, प्यार से देख मोहब्बत से देख, प्यार से देख मोहब्बत से देख, नुक्कड़ का नाटक, नुक्कड़ का नाटक दिल से देख, देख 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 तमाशा देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख, देख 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 तमाशा देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख, देख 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 देख. कशी होती एनर्जी? अशी सुरुवात केल्यानंतर लोक थांबणार, बरोबर आहे? तुम्हाला एनर्जीनं सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर दुसरं
शरीराच्या आणि आपली स्थिती आपण बघा. आपण मांडी घातली आहे, हात आहेत समोर, मान पाठीचा कणा आहे का सरळ रेषेत आहे, आपले हेअरस्टाईल काय आहे?
आपल्या इथे दादा सर आलेले आहेत, ते लॉगिंग करतात. मी पण त्यांना भेटतो आता जाऊन.
कविता आहे.
मी त्यांचा सबस्क्रायबर आहे.
प्रत्येक
दादा कसं आहे?
हा, हॅलो.
मी पण लॉक करतोय.
अरे अरे, बेस्ट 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 बेस्ट.
कसं आहे? मस्त आहे ना?
हो, छान छान छान. तुमचं काम कसं झालं?
मस्त चालू आहे.
हा ना.
मी म्हणजे ते स्टेला नाही, म्हणजे 2 दिवस आहे मी फक्त.
हा हा
त्यांना सर्वांना जरा मदत करतोय. काय
हा हा. कॅमेरा नीट पकड असा मस्त, हा, कॉन्फिडेंटली पकडायचा. Yes, correct, yes. हा,
असं म्हणजे ना आता मदत करतोय सर्व सर्व गोष्टीमध्ये. एक दोन दिवस आहे, आता सगळं सांगून जाईल आता उद्या.
अच्छा.
असं करणार आहे.
मग तू सिनियर आहेस का?
हा, मी सिनियर आहे. मी म्हणजे TYला आहे. मी 2 वर्ष NSS केलेलं आहे. LTP केलेला आहे. रेसिडेन्शियल कॅम्प केलेला आहे.
अच्छा.
हो, तुमचे देखील व्हिडिओ बघतो मी दोघांचे.
अच्छा, बघतो का? अरे great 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 great.
मी सबस्क्रायबर आहे.
अच्छा, तुझ्या चॅनलचं नाव काय?
माझं Pratik vlogs.
Pratik vlogs. Okay okay okay. आम्ही पण तुला घेतो आमच्या व्लॉग्समध्ये.
मी व्हिडिओ दाखवतो आत्ताच तुम्हाला. दादा माझी ब्लॉग करतोय, मी त्याचा ब्लॉग करतोय.
<laughs> हे बघा, ब्लॉग मध्ये ब्लॉग, ब्लॉग मध्ये ब्लॉग. तुझ्या चॅनलचं नाव काय?
ब्लॉगमध्ये blog.
Pratik vlog.
Pratik vlogs.
Pratik vlogs channel आहे, माणगावचाच आहे. नक्की त्याचं चॅनल subscribe करा.
Yes, thank you, thank you दादा.
खूप चांगले content बनवतोय तो. आता मी त्याला बनवताना तर बघतोय, मेहनत तर घेतोय तो. आणि तो आपला सबस्क्रायबर सुद्धा आहे. तो आपल्या व्हिडिओज बघतो. हा, पहिली व्हिडिओ कुठली बघितली होती तू?
पहिली व्हिडिओ मी आमच्या इथे पथनाट्याची केलेलीत ना, ती प्रॅक्टिसची.
हा, अच्छा, हा,
मग त्याच्यानंतर नेने कॉलेजला तुम्ही गेलेलात कॅम्पसाठी, ती तो इडलीवाल्याचा सीन मला माहिती आहे.
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट. <laughs>
इडली वडा पण भेटतो, पण तो काका आहे ते बोलतात ना इडली वडा नाही भेटत, समोसा भेटते, चायनीज भेटते. ती व्हिडिओ मला अजूनपर्यंत लक्षात आहे. म्हणजे ती एकदम क्लिक झालेली, मला हसू एकदम फुटलेला होता त्या व्हिडिओमध्ये.
अच्छा, ग्रेट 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 ग्रेट. असं कोण भेटलं आपलं सबस्क्राईब, जाम बरं वाटतं ना?
मस्त एकदम, खरंच खरंच बरं वाटतं.
हा, एकदम खरंच बरं वाटतं. तुला पण ऑल the best, चांगलं ग्रो कर.
Thank you.
Subscriber किती आहेत तुझे आता?
माझे आता काहीतरी 95 आहे.
95 आहेत ना? नक्की 1000 सबस्क्रायबर करा, चॅनल मॉनिटाईज करून टाका भावाचा आपल्या.
Thank you so much दादा, thank you so much. आत्ता इथे चर्चासत्र चालू आहे. हे बघा यांचे, या सगळ्यांना सिंगल लाईफ पाहिजे आणि मॅरेज लाईफसाठी कोण नाही. सगळ्यांना सिंगल लाईफ पाहिजे. मॅरेज लोकांसाठी काहीतरी असू द्या, मॅरेज लोकांची काहीच इज्जत नाही. सर तिकडे समजवतेत सगळ्यांना. ग्रुप डिस्कशन चालू आहे आणि आम्ही दोघे इथं मजा घेतोय.
तुम्हाला टॉपिक मुळात कळालाच
दोघांमध्ये पेट्रोल आणि घासलेट टाकतोय आम्ही.
तुम्ही काही बरडताय.
म्हणजे तिकडे इकडे दोघांचं चालू आहे, आम्ही मधल्यामध्ये आहोत.
तुम्हाला सिंगल लाईफ का हवी आहे, हा टॉपिक आहे तुमचा.
सर बोलले तुम्ही पार्टिसिपेट करायचं नाही, आम्ही पार्टिसिपेट बिर्टिसिपेट काहीच नाही आहोत, आम्ही मध्ये मध्ये आहोत.
तुम्ही आता मागाशी विचारलं, तुम्ही बोला आम्हाला सिंगल लाईफ पाहिजे, पूर्ण लाईफ तुम्हाला सिंगलच हवी आहे, बरोबर आहे?
आणि मधला कावला असतो ना, जे साड्या लावा असतो, तसे आम्ही
मग तुम्हाला का हवी आहे?
लग्न करायची जबाबदारी झटकत नाहीये.
करतोय.
त्यांचा विरोध आहे फक्त,
लग्नाला.
त्यांचा विरोध आहे लग्नाला.
जोरात चालू आहे. आम्हाला व्हिडिओ करायला नाही सांगितले तरी पण आम्ही करतोय.
जानकी वल्लभं नारायणं जानकी वल्लभं केशवं कृष्ण
केरवाच आहे. कौन कहता है भगवान आते नहीं, कौन कहता है भगवान आते नहीं,
तुम मीरा के जैसे बुलाते नहीं।
अंताक्षरी चालू आहे. आम्ही दोघं मस्तपैकी इकडं फ्रंटिंग करतोय. ओहो.
पॉइंट कोण देतोय?
ए थांब, हा काय अर्धाच गाणं आहे ते काय पुरा बोला मोकळा.
कडवा तरी मला. बरोबर.
बरोबर आहे, माईक मध्ये बोल. मनवे, मनवे, प्रशांत.
तो बरोबर होतोय.
माईक मध्ये बोलू दे ना, इथं आवाज नाही येत.
हो हा.
काय रे भाई, आम्ही व्हिडिओ चालू केली की यांचं गाणं बंद होतंय. मगाचपासून असाच चालू आहे. मी व्हिडिओ चालू करतोय, ह्यांचं गाणं बंद होतंय. रा तुम्ही हो क्योंकि तुम ही हो. असं गाणं बोलतोस की मी कधी ऐकला पण नाही गाणं. तू ऐकलंस का रे गाणं?
मग काय भाई.
कोणता पिक्चर मधला आहे?
हेडफोन लावून.
कोणत्या पिक्चर मधला गाणं आहे हा? पिक्चर कोणता आहे?
पिक्चर नाही आठवत पण सॉंग आठवतंय.
असे असतात, सॉंग आठवत, पिक्चर आठवत नाही.
सही आहे.
मला पण नाही माहिती तसं, पण बोलला गेला तर. आजचा दिवस आहे तिसरा. पाठी बघू शकता की गेम चालू आहे आणि आज मी जाणार आहे. माझे 2 दिवस संपले आता. आता गेम बिम खेळणार, जरा चहा बी पिणार, त्यानंतर जाणार. मी असं करणार. आता एक गेम खेळणार आहेत मस्तपैकी. आखाडे सरांना सांगत आहे, हे बॉम्ब स्कॉट खेळतेत गेम. तर अजून एक आहे गेम, तो खेळणार, तर मग जाणार. मजा येते पण असं वाटतं.
सावकाश, पाडू नका. तुम्हाला 6च्या वरती न्यायचे आहेत फक्त, बाकी काय नाही. मुलं पण आहेत तुमच्याकडे.
मुलं पण आहेत 2-2 मिनिटं.
हा हा हा, पकडा पकडा पकडा.
ए फास्ट फास्ट. ए हात सोडू नका, ए हात सोडू नका.
गाडी वाढव. बरोबर चला, बरोबर चला, चला.
चेअरअप करा की.
त्यांचा ग्रुप नाही.
चल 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 चल.
भरून काढ, भरून काढ. हा, शाबास शाबास शाबास. एक चांगला पॉइंट गेला.
ते समोर तुम्ही बघू शकता. अरे हो ना, जुमाव. तर इथे समोर तुम्ही बघू शकता की श्रमदानाचं काम चालू आहे. ते स्मशानाच्या इथलं जरा रोड बनवतेत, नीट नव्हता. गावकरी बोलले की रोड नीट नाही, तो जरा आम्हाला बनवून देता का? त्याचं काम चालू आहे. इकडून माती खोदतेत आणि इकडे मातीचा रोड बनवतात. इकडे चाललंय मी पण आता.
दोन्हीकडे लक्ष द्या, दोन्हीकडे.
आता एवढं काम झालंय, अजून हे पूर्ण हे फ्लॅट करणार आहेत. इकडून माती खोदते ते मुलं, यांचं गाणी चालू आहेत. मस्त आहे की एकदम.